पळवलेली जोडी वनश्री आशिष ओके चिखलीकरांचा शंभू आणि राजा 10 नंबरचे मानकरी. गावठीतला 9 नंबरचा मानकरी. 18 सेकंद 72 पॉईंट मध्ये पळालेली जोडी आकाश दुधमनं पळवलेली जोडी श्रेयस श्रीकांत कुंभार देवरुखकरांचा सायबे आणि बिब्बा 9 नंबरचे मानकरी. त्याचबरोबर गावठी गटातला 8 नंबरचा मानकरी. 18 सेकंद 38 पॉईंट मध्ये पळालेली जोडी आकाश दुधमनं पळवलेली जोडी अशोक तुकाराम एलंगे तुरळकरांचा चॉकलेट आणि भैरव 8 नंबरचे मानकरी. त्याचबरोबर 18 सेकंद 22 पॉईंटला पळालेली जोडी अमोल गुरवनं पळवलेली जोडी अर्णव कोटकर हातू संगमेश्वरकरांचा गुलाल आणि सावकार 7 नंबरचे मानकरी. त्याचबरोबर 17 सेकंद 78 पॉईंट मध्ये पळालेली जोडी श्री सांब धनीन प्रसन्न घाटिवलेकरांचा चणे आणि लक्षा 6 नंबरचे मानकरी. त्याचबरोबर 17 सेकंद 53 पॉईंट मध्ये पळालेली जोडी मुन्ना गुरवनं पळवलेली जोडी भैरी चंडिका प्रसन्न समर्थ मोरे बोरगावकरांचा शंभू आणि बच्चा 5 नंबरचे मानकरी. 17 सेकंदामध्ये पळालेली जोडी आई जुगाई प्रसन्न विनायक रामाने भेळ लांजाकरांचा बादल आणि गब्बर आकाश दुधमनं पळवलेली जोडी 4 नंबरचे मानकरी. त्याचबरोबर 16 सेकंद 82 पॉईंट मध्ये पळालेली जोडी मुन्ना गुरवनं पळवलेली जोडी सुरेश सोलकर वाडा वेसराडकरांचा पांड्या आणि हरण्या 3 नंबरचे मानकरी. 15 सेकंद 97 पॉईंट मध्ये पळालेली जोडी सिद्धू गोपाळनं पळवलेली जोडी जय सांबा प्रसन्न विघ्नेश देसाई पाडगावकरांचा जादू आणि बादल 2 नंबरचे मानकरी. आणि या भव्य दिव्य मैदानाचा गावठी गटातला 1 नंबरचा मानकरी छोट्या जाधव गुलाल किंग कोसुमकरांना पळवलेली जोडी 15 सेकंद 70 पॉईंट मध्ये पळवलेली जोडी वेदांत रुपेश गावडे हातीव पाखरे आणि सुंदर 1 नंबरचे मानकरी. सर्व विजेत्या जोडीच्या चालकांचं मालकांचं अभिनंदन. पुढच्या 5 मिनिट.